यवतमाळ-वाशीम लोकसभा मतदारसंघासाठी शेवटच्या दिवशी सव्वीस उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. यवतमाळ-वाशीम लोकसभा मतदारसंघासाठी आतापर्यंत सदतीस उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी अठरा मार्च रोजी दोन उमेदवारांनी, वीस मार्च रोजी दोन उमेदवारांनी आणि बावीस मार्च रोजी सात उमेदवारांनी आणि शेवटच्या दिवशी पंचवीस मार्च रोजी सव्वीस उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. आतापर्यंत सदतीस उमेदवारांनी एकूण एकावन्न नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझे मुद्दे हे विकासाचेच असणार आहेत. रेल्वे या जिल्ह्यामध्ये आणली, त्यानंतर हायवे या जिल्ह्यामध्ये किंवा या दोन्ही मतदारसंघा मतदारसंघातल्या जिल्ह्यामध्ये आपण निर्माण केलेले आहेत आणि माझा मुद्दा हा विकासाचा असणार आहे. विकासावरतीच ही निवडणूक मी लढणार आहे आणि माझी फाईट जी आहे ती वंचितसोबत आहे, माझी फाईट काँग्रेससोबत आहेच नाही. त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी अत्यंत सोपी आणि जनतेने ज्या पद्धतीने गेल्या वीस वर्षामध्ये मला साथ दिलेली आहे आणि त्या साथीवरती या ठिकाणी ज्या पद्धतीने मी काम केलेले आहे, ज्या अपेक्षा जनतेच्या होते, खासदारांनी जे काम करावं रेल्वे हायवेचं ते मी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या देशामध्ये संरक्षणाचा जो मुद्दा होता त्यावर ते मोदीजींनी जो निर्णय घेतला तो या भारतीय नागरिकांना प्रचंड आवडलेला आहे. कारण आतापर्यंत ज्या पद्धतीने मागच्या सरकारने, काँग्रेसच्या सरकारने निर्णय घेतलेत ते धडाडीचे निर्णय नव्हते, परंतु मोदीजींनी जे निर्णय घेतले ते या ठिकाणी धडाडीचे निर्णय घेतलेले आहेत. बघा, प्रश्न हा आहे की कोणी उमेदवारी दाखल केली नाही केली, आता हे शेवटच्या दोन दिवसामध्ये आपल्याला त्याचा रिझल्ट कळणार आहे. त्याच्यामुळे लढाई ही लढाईची असते, कोण या ठिकाणी अर्ज भरला, कोण या ठिकाणी बंडखोरी करतो हा विषय नाही. ही लढाई भाजपा, शिवसेना आणि सर्व घटक पक्ष आम्ही एकत्र मिळून लढतो आहोत आणि ही लढाई आम्ही जिंकणार आहोत.
सध्या घडीला यांची सर्वांनी जे काय कार्य करायचे होते ते पूर्ण केलेच नाही, त्यामुळे जनतांमध्ये आक्रोश असल्यामुळे आपण असं आता सध्या घडीला असं काही समजत नाही की यांच्याशी आपलं आव्हान आहे, असं काही समजत नाही, कारण की विकासाचा मुद्दा घेऊन आपण पुढे जातो आहे आणि यांनी मागील वीस पंचवीस वर्षात काही विकास केलेलाच नाही, त्यामुळे आपण सध्या घडीला तरी असं कोणाचं आव्हान आपल्याला असल्याचं समजत नाही.
मी वैशाली येडे आज रक्तदान करून आणि दारू दुकानामध्ये दूध वाटून ही लढाई लढायला पुढं आली आहे. आणि यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, एकल महिलांचे प्रश्न आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील प्रश्न, हे सगळे प्रश्न घेऊन मी पुढं चालत आहे. आणि हे सर्व प्रश्न जे सुटले पाहिजे हाच माझा हे आहे, म्हणून मी हा लढा लढत आहे. आणि ह्या सर्व लढ्याला जो खर्च लागणार आहे निधी, तो प्रहारचे सगळे कार्यकर्ते मिळून माझा खर्च करणार आहे आणि हे हा लढा मी लढणार आहे.
Dnyanraj Dhore.